MAHARASHTRA POLICE TIMESच्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. नमस्कार, मी सुद्धा MAHARASHTRA POLICE TIMESमध्ये आपलं स्वागत आहे. पाहूयात आता महत्त्वाची बातमी.
दाळिंब गावाचे समाजसेवक बाबा जाफरी साहेब यांच्याकडून दीपावलीच्या हार्दिक शुभेच्छा. आपणास व आपणा सर्वांच्या परिवारास आजपासून सुरू होणाऱ्या दीपावलीच्या शुभ पर्वानिमित्त माझ्याकडून अनेक हार्दिक शुभेच्छा. शुभ दीपावली. सतरा ऑक्टोबरपासून दीपावलीला सुरुवात होत आहे. सर्वांना दीपावलीच्या खूप खूप शुभेच्छा. सतरा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस शुक्रवार वसुबारस. गायी आणि वासराच्या अंगी असणारी उदारता, प्रसन्नता, शांतता आणि समृद्धी आपणास लाभो. अठरा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस शनिवार धनत्रयोदशी. धन्वंतरी आपणावरती सदैव प्रसन्न असू देत. निरामय आरोग्यदायी जीवन आपणास लाभो. धनवर्षाव आपणाकडे अखंडित हो. वीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस सोमवार नरक चतुर्दशी. सत्याचा असत्यावर नेहमीच प्रभाव असावा. अन्यायाचा प्रतिकार करण्याचं बळ आपल्याला लाभो. आपल्याकडून नेहमी सत्कर्म घडो. आपणास स्वर्ग सुख नित्य लाभो. एकवीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस मंगळवार लक्ष्मीपूजन. लक्ष्मीचा सहवास आपल्या घरी नित्य राहावा. नेहमी चांगल्या मार्गाने आपणास लक्ष्मी प्राप्त हो. लक्ष्मीपूजनाचे भाग्य आपल्याला नेहमीच लाभो. घरची लक्ष्मी प्रसन्न तर सारे घर प्रसन्न. बावीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस बुधवार पाडवा अर्थात बलिप्रतिपदा. पाडवा आगमनाने आपल्या आयुष्यात सदैव गोडवा यावा. सत्याचा असत्यावरचा विजय नेहमीच नव्याने प्रेरणा देत राहो. थोरा मोठ्यांचे आशीर्वाद आपल्याला मिळत राहोत. तेवीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस गुरुवार भाऊबीज. जिव्हाळ्याचे संबंध दर दिवसागणिक उजळत राहू दे. भावा बहिणीची साथ आयुष्यभर अतूट राहू दे. ही दीपावली आपणास आणि आपल्या कुटुंबास आनंदाची आणि भरभराटीची जावो.
MAHARASHTRA POLICE TIMES चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.